अल्पवयीन पीडितेवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या आरोपितास चोवीस तासात अटक करण्यात पेल्हार गुन्हे प्रकटीकरण शाखेला यश. दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी यांनी पेल्हार पोलीस ठाण्यात हजर राहून तक्रार दिली की त्यांचे शेजारी राहणाऱ्या आरोपित नामे रामविलास पटेल याने तक्रारदार यांची मुलगी वय नऊ वर्ष हीच दिनांक चार दोन दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा ते सात वाजताच्या दरम्यान त्यांच्या राहत्या घरात बोलवून लैंगिक अत्याचार केल्याबाबत पेल्हार पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एक तीन शून्य ऑब्लिक दोन शून्य दोन चार भारतीय दंड संहिता कलम तीन सात सहा तीन सात सहा अ ब सह बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम दोनशे बाराचे कलम चार, सहा, आठ, बारा याप्रमाणे दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस रोजी गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन माननीय वरिष्ठांनी दिलेल्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे नमूद गुन्ह्याच्या अनुषंगाने गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी व अंमलदार यांनी तात्काळ गुन्ह्याच्या घटनास्थळावर भेट देऊन घटनास्थळावर मिळालेल्या तांत्रिक माहिती व गुप्त बातमीदार यांच्याकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे आरोपिताचा वसई, बोरिवली, मिरगाव, कुर्ला, मुंबई परिसरात कसोशीने कौशल्यपूर्वक शोध घेऊन आरोपित नामे रामविलास बाबूलाल साहू वय सदतीस वर्ष, राहणार अकबर चाळ, धानिवबाग, नालासोपारा पूर्व, तालुका वसई यास हा उत्तर प्रदेश राज्य येथे पळून जाण्याच्या तयारीत असताना यशस्वीरित्या ताब्यात घेऊन त्याच दिनांक सहा दोन दोन हजार चोवीस रोजी सदर गुन्ह्यात अटक केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन पवार हे करीत आहेत. सदरची कामगिरी श्री सुहास बावचे, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ तीन, विरार, श्री रामचंद्र देशमुख, सहाय्यक पोलीस आयुक्त, विरार विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली श्री जितेंद्र वनकोटी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, श्री कुमार गौरव धादवड, पोलीस निरीक्षक, गुन्हे विभाग, गुन्हे प्रकटीकरण पथकातील पोलीस उपनिरीक्षक तुकाराम भोपळे, पोलीस हवालदार योगेश देशमुख, तानाजी चव्हाण, पोलीस अंमलदार रवी वानखेडे, संजय मासाळ, किरण आव्हाड, निखिल मंडलिक, दिलदार शेख, अनिल साबळे, सुजय पाटील, नेमणूक पेल्हार पोलीस ठाणे, तसेच पोलीस हवालदार नामदेव ढोणे, पोलीस अंमलदार सोहेल शेख, नेमणूक पोलीस उपआयुक्त कार्यालय परिमंडळ तीन यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.